लाडकी बहीण योजनेत दुरुस्ती करणार, अजित पवार यांची सभागृहात मोठी घोषणा. महायुती सरकारची सर्वात लोकप्रिय ठरलेली लाडकी बहीण योजनेबाबत विरोधकांकडून टीका केली जाते. ही योजना बंद होणार असल्याचा आरोप केला जातोय. या योजनेसंदर्भात उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री अजित पवार यांनी विधानसभेत मोठी घोषणा केली. यावेळी विरोधकांच्या आरोपांनाही त्यांनी उत्तर दिलं. अजित पवार म्हणाले, लाडकी बहीण यांच्या मनातून काही जात नाहीये. लाडकी बहीण आमची झाली आहे, त्यामुळे तुम्ही दोडके झाले आहात. लाडकी बहीण या योजनेत आम्ही दुरुस्ती करणार आहोत, मात्र ही योजना बंद करणार नाही, असं ठामपणे अजित पवार यांनी सोमवारी सांगितलंय. लाडकी बहीण योजनेसाठी कर्ज योजना आणा. लाडकी बहीण अर्थव्यवस्थेलाही चालना देणारी योजना आहे. या योजनेचा वेगळा अर्थ मला सभागृहाला सांगायचा आहे. अर्थमंत्री म्हणून मी जेव्हा या योजनेकडे पाहतो त्यावेळी यामधून राज्याच्या अर्थव्यवस्थेला भविष्यात काय मिळणार याचाही विचार करतो. पंधराशे रुपयांची थेट रोख रक्कम भगिनींना मिळतेय. महिला सक्षमीकरणाचं एक मोठं पाऊल सरकारनं उचललं. परवाच विधान परिषदेत गटनेते प्रवीण दरेकर यांनी केलेली एक घोषणा माझ्या वाचनात आली. लाडकी बहीण योजनेचं अकाउंट उघडणाऱ्या भगिनींना त्यांच्या बँकेत मुंबईत दहा ते पंधरा हजार पर्यंतची कर्ज देणार आहे. राज्यात सध्या महिला आर्थिक विकास महामंडळासारखी संस्था आहे, जिल्हा सहकारी बँक आहेत, सहकारी बँक आहेत. मी या सर्वांना आवाहन करणार आहे, ज्या महिलांना छोटा मोठा व्यवसाय सुरू करायचा आहे त्यांच्यासाठी लाडकी बहीण योजना जोडून कर्ज योजना तुम्ही काढा. लाडकी बहीण योजना केवळ मदतीची राहणार नाही, तर त्यामधून महिलांचं सक्षमीकरण करण्याच्या बाबतीत आणखी एक पाऊल पुढे टाकू. कारण हा थोडा थोडका पैसा नाही, सुमारे पंचेचाळीस हजार कोटी वर्षाच्या महिलांच्या हातात जाणार आहेत. या माध्यमातून ती बहीण सक्षम होईल, तिच्या कुटुंबाला हातभार लागेल आणि हा पैसा राज्याच्या अर्थव्यवस्थेत येऊन अर्थव्यवस्थेला छोटे मोठे योगदान मिळेल.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.